मित्रांनो, आपण खूप मेहनत करतो तरी आपल्याला आपल्या नशिबात अपयशच लिहिलेलं आहे असं वाटतं. आपल्याला आपल्यावरच विश्वास राहत नाही आणि आपण जे काम हाती घेतले असते ते अर्ध्यावरती सोडून देतो. असे क्वचित लोक असतात जे आपल्या अपयशावर मात करतात आणि यशस्वी होतात. मुंगी अन्नाचा कण घेऊन चढत असते, ती हजार वेळा पडते पण तरीही ती थांबत नाही आणि एक दिवस ती आपल्या ठरलेल्या जागी जाते सुद्धा. आता तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे की असंच टाकून द्यायचं आहे हे तुम्ही ठरवायचं, कारण प्रत्येक व्यक्तीला वाटतं की माझ्या आयुष्यात खूप यश पाहिजे, पैसा पाहिजे, गाड्या पाहिजे, बंगला पाहिजे. नमस्कार, मी सोनाली स्वागत करते तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. जोपर्यंत तुम्ही छोट्या छोट्या संधींचं सोनं करणार नाही तोपर्यंत तुम्हाला यश मिळणार नाही. तर हे सांगण्यासाठी बघूया एक कहाणी. कदाचित तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल येईल. एकदा एका गावात खूप भयानक वादळ आलं. वारा सुटला, पाऊस यायला लागला आणि नदीला पूर आला. तेव्हा गावाचा प्रमुख आणि गावातले सगळे लोक मिळून एक निर्णय घेतात की आपण सगळे मिळून डोंगरावर जायचे आणि स्वतःचा जीव वाचवायचा. आणि ठरल्याप्रमाणे गावातील सगळे लोक आपल्या मुलं बाळा बायकांसह डोंगरावर गेले. त्याच गावामध्ये एक मंदिर होतं. त्या मंदिरामध्ये एक पुजारी रोज नियमितपणे पूजा करीत असे. आता सगळे लोक जेव्हा डोंगरावर जातात, कोणीतरी सांगतं मंदिराचा पुजारी मंदिरात आहे. हे ऐकून गावप्रमुख लगेच एका साथीदाराला मंदिरात जाऊन पुजाऱ्याला घेऊन यायला सांगतात. तो व्यक्ती मंदिरात जाऊन पुजाऱ्याला विनंती करू लागतो, महाराज, आपल्याला मंदिर सोडावं लागेल, चला माझ्याबरोबर. सगळी लोक डोंगरावर जमली आहेत आणि आपली वाट बघत आहेत. पुजारी म्हणतो की मी देवाची निरपेक्ष सेवा केलेली आहे, मला माझा देव वाचवेल. आणि त्या व्यक्तीसोबत येण्यासाठी स्पष्ट नकार देतो. हा सर्व प्रकार तो व्यक्ती डोंगरावर जाऊन गावप्रमुखाला सांगतो. आता दुसरा व्यक्ती मंदिरात पुजाऱ्याची विनवणी करतो.
तेव्हा पुजारी त्याचा हट्ट सोडायला तयारच नसतो. तेव्हा गावप्रमुख निर्णय घेतो की आपण दोन तीन साथीदार घेऊन स्वतः जावं. तेव्हा तो गावप्रमुख त्या पुजाऱ्याला वाचवण्यासाठी येतो. तो पुजाऱ्याचे पाय धरतो, तरी तो पुजारी ऐकायला तयारच नव्हता आणि त्या गावप्रमुखाला तो पुजारी हाकलून लावतो. इकडे पुराचे पाणी हळूहळू वाढायला लागतं आणि नाईलाजाने पुजाऱ्याला न घेताच बाकी लोक स्वतःचा जीव वाचावा म्हणून डोंगरावर निघून येतात. थोडा वेळ असाच निघून जातो आणि त्यांच्या लक्षात येतं की पाणी मंदिरामध्ये पण गेलं आणि पाणी वाढल्यामुळे पुजाऱ्याचा तिथेच मृत्यू झालाय. सगळ्यांना फार वाईट वाटतं. इकडे पुजारी मेल्यानंतर वरती आकाशात जेव्हा जातो आणि देवाला जाब विचारतो, देवा मी तुझी एवढी सेवा केली तरी तू मला का नाही वाचवलं? तू का नाही आलास देवा मला वाचवायला? तेव्हा त्या त्याला देव बोलतो, तसं अजिबातच नाही आहे. अरे बाबा, यात माझी काही चूक नाही. गावातीलच माणूस बनून मी दोन वेळा तुला वाचवायला आलो. मी तुला खूप समजवलं. शेवटी तुझ्या गावाचा प्रमुख म्हणून पण मी तुला वाचवायला आलो, पण तू तुझा हट्टीपणा तुला नडला आणि त्यामुळे तू माझ्यासोबत आला नाहीस. हे तुझ्या कर्माचेच फळ आहे. लक्षात घ्या, वेळ गेलेली नाहीये. छोट्या छोट्या संधी देव आपल्याला देत असतो. देव जेव्हा प्रत्यक्ष येऊ शकत नाही तेव्हा कोणा ना कोणामार्फत तो आपल्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्याला फक्त संधीचंच सोनं करायचं आहे. स्वामी आपल्याला त्यांचं अस्तित्व क्षणोक्षणी दाखवून देत असतात. फक्त ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. लक्षात घ्या आणि पुढे जा. बाकी निर्णय तुमचा आहे. वेळ गेलेली नाही आहे, कारण तुम्ही अजून जिंकलेले नाही. किती संकट येऊ द्या, स्वतःवर विश्वास ठेवा, मेहनत करा आणि पुढे जा. तुमचं एक मोठं यश तुमचे शंभर अपयश पुसून टाकतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.